वाळू तस्करी विरोधातील कारवाईत एक कोटी रुपयांची वाहनं जप्त. पंढरपूर तालुका पोलिसांनी केली जम्बो कारवाई. पंढरपूर तालुक्यातील तालुका पोलिसांनी सोमवारी पहाटे झापट टाकले. चिंचोली भोसे या येथील वाळू तस्करीवर छापा टाकत जेसीबी, हायवा आणि तीन ट्रॅक्टर यांच्यासह पंधरा ब्रास वाळू असा एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत धनाजी गंगाधर दगडे वय छत्तीस राहणार गुरसाळे, विजय उर्फ राजू शंकर आडगळे राहणार गारडी, किशोर शिवदास आवटे राहणार चिंचोली भोसे, उमेश बाबुराव बोबडे गुरसाळे, गणेश बापू सोनवणे राहणार चिंचोली भोसे, शंकर नवनाथ नवगिरे राहणार चिंचोली भोसे अशा एकूण सहा आरोपी विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात तस्करीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपींकडून संबंधित वाहनाचे एकूण पंधरा ब्रास वाळू जप्त करण्यात आले. सदर आरोपी विरोधात त्यांच्या पूर्वीच्या गुन्ह्यांचा अभिलेख अवलोकन करून कठोर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचं धोरण आखण्यात आलं आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रेळेकर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, विक्रम वडणे, सहाय्यक फौजदार आबा शेंडगे, पोलीस हवालदार चंद्रकांत घंटे, इसाक सय्यद, कॉन्स्टेबल बालाजी कदम, ब्रह्मदेव काळे, गुटाळ, चालक हसन नदाफ आणि घाडगे यांच्या पथकाने केले.